मिरजेत माजी सभापती सौ अस्मिता सलगर यांच्या प्रयत्नातून महिलांचे मोफत कुकिंग आणि केटरिंग, फूड प्रोसेसिंग व्यावसायिक प्रशिक्षण शिबीर संपन्न. SANGLI महापालिका महिला व बालकल्याण माजी सभापती सौ अस्मिता सलगर यांनी महिला सक्षमीकरण करण्यासाठी महिला व बालकल्याण निधीमधून 15 दिवसांचे 100 महिलांसाठी मोफत कुकिंग, केटरिंग, फूड प्रोसेसिंग असे व्यावसायिक प्रशिक्षण शिबीर प्रभाग क्रमांक 4च्या मालगाव रोड येथील श्री गजानन महाराज मंदिर येथे आयोजित केले होते. याला प्रतिसाद देत महिलांनी सहभाग घेऊन याचा लाभ घेतला. आज या कार्यक्रमाचा समारोप महिलांनी प्रशिक्षण घेतलेल्या विविध पदार्थांचे प्रदर्शन लावून करण्यात आलं. या प्रदर्शनात सर्व पदार्थांची सुंदर अशी मांडणी महिलांनी करून मान्यवरांच्या तोंडाला पाणी आणले होते. या कार्यक्रमाला पालकमंत्री श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे, माजी महापौर सौ संगीता खोत, माजी समाज कल्याण सभापती सौ अनिता वनखंडे, महिला व बालकल्याणच्या माजी सभापती सौ अस्मिता सलगर, माजी नगरसेविका सौ गायत्री कल्लोळी, शोभाताई गाडगीळ, अनुराधा जोशी, लतिका शेंगणे, प्रशिक्षण देणाऱ्या सौ शोभा राजमाने आणि नीलम धडवणे मॅडम, महिला व बालकल्याण समितीच्या लिपिक सौ स्मिता वाघमोडे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.